खोपोली शिलफाटा येथील कमालभाई पाटील प्रवेशाने राष्ट्रवादीला लॉटरी लागल्याचे सुधाकर घारेंचे वक्तव्य. गावची खबर न्यूजने घेतलेला हा वृत्तांत. शेकडो कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात दाखल. शेकाप पक्षाचे तीन पिढ्यांपासून एकनिष्ठ असलेले माजी नगरसेवक कमालुद्दीन पाटील यांनी असंख्य कार्यकर्त्यांसह अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. यावेळी शिंदे गटाचे नेते मोहन केदार, काटरंग गावातील चंद्रकांत पाटील आणि माजी उपनगराध्यक्ष इब्राहिम पाटील यांच्या स्नुषा अनिसा पाटील, मुलगा सरफराज पाटील यांनी पक्षप्रवेश केला. या सर्वांच्या पक्षप्रवेशाने राष्ट्रवादीला खऱ्या अर्थाने लॉटरी लागल्याचे सुधाकर घारेंचे वक्तव्य आहे.
दिवस आमच्यासाठी फार महत्त्वाचे आहे. त्यांचे कारण आमच्या तीन पिढीपासून आम्ही शेका पक्षाचे कार्यकर्ते आहोत. गेली 50 वर्षापासून आम्ही शेका पक्षाची घोडदौड सांभाळली होती. आमचे पहिले आजोबा होते, आजोबानंतर आमचे चुलते होते, चुलत्यानंतर आम्ही होतो. आम्हाला खूप पहिल्यांदा आम्ही कुठल्या पक्षामध्ये, आमच्या कुटुंबामधून पहिल्यांदा कुठं आम्ही पहिले कुठल्या पक्षात प्रवेश करतो आणि आम्ही आजपर्यंत शेका पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून आम्ही आज खूप दुःख झालं आम्हाला का आम्ही हा पक्षमध्ये प्रवेश करतोय, का तर शेका पक्षामध्ये आमचे आजोबापासून, आमच्या चुलत्यापासून आम्ही तो पक्ष सांभाळला. ठीक आहे. आहोत. 50 वर्षापासून आम्ही खोपोली शहरामध्ये पक्ष मजबूत करण्याचे काम आम्ही करत आहोत. खोपोली नगरीत गेली 15 वर्षापासून मी नगरसेवक म्हणून काम करत आहोत आणि तसेच आमच्या खोपोली नगरपालिका स्थापना झाल्यापासून, आमच्या कुटुंबातील स्थापना झाल्यापासून, ग्रामपंचायतपासून तर स्थापना झाल्यापासून, नगरपालिका झाल्यापासून आमच्या कुटुंबामधील एक दोन सदस्य कंटिन्यू असतात, आजपर्यंत आहेत. आणि तसेच आमच्या कुटुंबातील, आमच्या शीलपाटीवासील रहिवाशांनी आमच्यावरती जे पाटील कुटुंबावरती आम्हाला जे सहकार्य केलं आणि अजून ते आम्हाला सहकार्य करीत आहात, त्यांच्याकडून अशीही अपेक्षा करतो पुढेही आम्हाला ते सहकार्य करतील असं एवढं बोलून.
खोपोलीतील लायन्स क्लबच्या सभागृहात राष्ट्रवादीचा संवाद मेळावा आणि पक्षप्रवेश सोहळा सुधाकर घारे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. याप्रसंगी माजी नगराध्यक्ष दत्ताजीराव मसूरकर, प्रदेश सदस्य भरत भगत, अशोक भोपतराव, शरद कदम, युवक जिल्हाध्यक्ष अंकित साखरे, तालुकाध्यक्ष संतोष बैलमारे, खालापूर शहर अध्यक्ष संतोष गुरव, कर्जत तालुका अध्यक्ष भगवान चंचे, महिला अध्यक्षा रंजना धुळे, युवक अध्यक्ष स्वप्नील पालकर, माजी नगरसेवक तुकाराम साबळे, मंगेश दळवी, सचिन मसूरकर, खोपोली शहराध्यक्ष मनीष यादव, महिला जिल्हा उपाध्यक्ष शिल्पा सुर्वे, जिल्हा सरचिटणीस अंजू सरकार, महिला कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्षा सुरेखा खेडकर, खोपोली शहराध्यक्ष वैशाली जाधव, माजी नगरसेविका केविना गायकवाड, विनायक तेलवणे, भास्कर लांडगे उपस्थित होते. खोपोली नगरपालिकेत 15 वर्ष नगरसेवकपदी निवडून आलेले कमालउद्दीन पाटील यांच्या नेतृत्वाखाली नारायण खेडकर, सतीश पवार, योगेश शिंदे, माजी उपनगराध्यक्ष इब्राहिम पाटील यांच्या स्नुषा अनिसा पाटील, चिरंजीव सरफराज पाटील, हसन पाटील, परवीन पाटील, तबस्सुम पाटील यांच्यासह असंख्य पदाधिकाऱ्यांनी तसेच शिंदे गटाचे नेते मोहन केदार, काटरंग गावातील चंद्रकांत पाटील यांच्या असंख्य कार्यकर्त्यांनी अजित पवार पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला आहे. या पक्षप्रवेशाने खोपोली शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद वाढली असल्याचे चित्र आहे.
आज आम्हाला लॉटरी लागली आणि आज कमालभाई आमच्या सोबत आले, म्हणून कमालभाई, तुमच्या या खऱ्या अर्थाने प्रवेशासाठी आम्ही बैठक ही सामुदायिक बैठक ठेवली आणि तुमचं स्वागत करण्याचं आम्ही पहिलं ठरवलं. कारण कमालभाई तुम्ही असाल, खेडेकर सर असतील, आमच्या अनिसाताई असेल, मोहन शेठ केदारे असतील, चंद्रकांतदादा पाटील असतील, हे सर्वांनी आमच्यासाठी खरंच लॉटरी आहे. आणि तुमच्यासारखे एक अनेक वर्षी या नगरपालिकेमध्ये, नगरपालिका परिसरामध्ये काम केलेली मंडळी आज आम्हाला तुमचं स्वागत करण्यासाठी जो योग मिळालेला आहे, मी खरंच आपल्याला मनापासून धन्यवाद देईन. आपण आमच्या सर्वांच्या विश्वासावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश करताय. आपल्याला कधीच असं वाटणार नाही का आपण चुकीच्या ठिकाणी प्रवेश केलाय. आपला नेहमी मान सन्मान ठेवला जाईल, आपली नेहमी उंची योग्य ठिकाणी ठेवली जाईल, याची मात्र आम्ही खबरदारी घेऊ. आणि आपण आपल्यावर विश्वास ठेवून जे जे आपल्यासोबत आले असतील त्यांना सुद्धा आपण खऱ्या अर्थाने सन्मानित करण्याचं काम करू. कारण आपण काम करत असताना अनेक वेळा बघितलं, ही आजची संवाद बैठक आहे. ही खऱ्या अर्थाने संवाद बैठक घेण्याचं कारण म्हणजे येणारी विधानसभा आहे. त्या विधानसभेची खऱ्या अर्थाने आपल्याला तयारी करायची आहे. तयारी करत असताना आपल्या प्रत्येक वॉर्डमध्ये जाऊन, प्रत्येक शहरामध्ये जाऊन आपल्याला आपली संघटना मजबूत करायची आहे, आपलं संघटन मजबूत करायचं आहे. तिथे जाऊन खऱ्या अर्थाने आपला
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.